स्वागत. पहा या ठिकाणी आवाज येतोय, ठीक आहे, चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी आज नवोदयचा धडा घेतलेला आहे, संख्या आणि संख्या पद्धती. या पहिल्या धड्यातील आपण स्वाध्याय 1.5 पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. तर पहा, जर या ठिकाणी आवाज येतोय का एकदा चेक करा. आवाज येतोय ना? ठीक आहे, चला. तर पहा या ठिकाणी या अगोदर आपण या चॅनलवर संख्या आणि संख्या पद्धती यामधील स्वाध्याय 1.1, 1.2, 1.3, 1.4 म्हणजेच सर्व स्वाध्याय या ठिकाणी आपण स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय 1.5 मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. ठीक आहे, चला आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया. हा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला पहिला प्रश्न. त्या ठिकाणी दिलेले आहे 2,02,000 याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. पहा या ठिकाणी हा प्रश्न जवाहर navodaya vidyalaya प्रवेश परीक्षेमध्ये 2021 ला विचारलेला आहे आणि असे प्रश्न आपण या अगोदरही घेतलेले आहेत. तर लक्ष द्या, काय करायचं आपल्याला या ठिकाणी. असा जर प्रश्न असेल तर तुम्हाला सांगितलेले मी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष असं लिहिल्यानंतर हा प्रश्न चुकत नसतो. म्हणून पहा या ठिकाणी 2 लाख म्हटलेले आहे, मग लक्षच्या खाली या ठिकाणी 2 लिहायचे. 2000 या ठिकाणी हजार कुठं आहेत इथे, ठीक आहे, लिहिले. त्यानंतर बाकी ज्या ठिकाणी काहीच नाही तिथं आपण 0 देऊन घेऊया. तर पहा हे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 मध्ये. पहा जर आपण असा प्रश्न आला आणि याच पद्धतीने सोडवला तर हा प्रश्न चुकत नसतो. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 2. पहा या ठिकाणी 2 नंबरचा प्रश्न आहे आणि विचारलेला आहे 5,43,823 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीतील फरक.
विचारलेला आहे. पहा, 3च्या स्थानिक किमतीतला आपल्याला या ठिकाणी फरक काढायचा आहे. तर फरक म्हटल्यानंतर आपल्याला वजाबाकी करावी लागते, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात यायला पाहिजे. पहा, सुरुवातीला एकक स्थानी 3 आहे म्हणजे त्याची स्थानिक किंमत किती असणार आहे? 3च असणार आहे. आणि दुसरा जो 3 आहे तो आहे हजार स्थानी, म्हणजेच त्याची स्थानिक किंमत असणार आहे 3 गुणिले 1000 म्हणजेच 3000. ठीक आहे, आणि या दोघांमधला फरक म्हटल्यानंतर 3000 वजा 3 असं या ठिकाणी आपल्याला सोडवावं लागणार आहे. तर पहा, या ठिकाणी 10 होतील, या ठिकाणी 9, या ठिकाणी 9 आणि इथं 2 होईल. 10 मधून 3 गेल्यानंतर 7 राहतील, या ठिकाणी 9, 9 आणि 2. पहा, 2997 हे आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे ऑप्शन क्रमांक 1 मध्ये. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 3 पाहूया. तर 3 नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. पहा, जर कोणाला उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर लिहू शकता. पहा, मी प्रश्न वाचतोय. या ठिकाणी 47,569 या संख्येतील दशसहस्त्र म्हणजेच 10,000 स्थानचा अंक कोणता? खूप सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार कोण असेल? ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4. या ठिकाणी 4 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर आहे. या ठिकाणी विचारलेले 44,444 या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज. या ठिकाणी बेरीज विचारलेली आहे. आता दशक स्थानी 4 आहे म्हणजे 4ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 4 गुणिले 10 जर केलं तर 40. आणि सहस्त्र म्हणजे हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काय असणार आहे? या ठिकाणी सहस्त्र म्हणजे 1000, 4 गुणिले 1000, त्याचं उत्तर असेल 4000. ठीक आहे, या दोघांची जर बेरीज केली तर किती येणार आहे? 4000 अधिक 40, दोघांची बेरीज येणार आहे 4040. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक कितीमध्ये उत्तर दिसते आपल्याला हे? क्रमांक 2 मध्ये. चला, 4 प्रश्न या ठिकाणी चौथा संपलेला आहे. पाचव्या प्रश्नाकडे वळायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक 5.
तर पहा या ठिकाणी 5 नंबरच्या प्रश्नामध्ये दिले 56,84,321 या संख्येतील 8 व 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतला फरक विचारला आहे. या ठिकाणी संख्या जी दिलेली आहे त्या अक्षरामध्ये आहे, आपल्याला अगोदर अंकात ही संख्या लिहायची. 56 लक्ष, या ठिकाणी बघा 56,84,000 84,321, 321. ठीक आहे. पहा आता ही संख्या लिहिलेली आपण, पुढे काय सांगितलं, या संख्येतील 8 व 3 या अंकाच्या स्थानिक किमतीचा फरक. तर पहा 8ची स्थानिक किंमत या ठिकाणी 8 जर लिहिली आपण तर तुम्हाला या अगोदरही सांगितलेले की 8च्या समोर किती अंक आहेत, 1 2 3 4. तर या 8च्या समोर जर 4 0 दिले तर ही 8ची स्थानिक किंमत होत असते. ठीक आहे. व 3ची स्थानिक किंमत, तर पहा या ठिकाणी 3च्या समोर किती संख्या आहेत, 2, 2 0 जर दिले तर ही 3ची स्थानिक किंमत होते. आता यांच्यातला फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी करायची आहे. पहा या ठिकाणी काय होईल, 80,000 वजा 300. ठीक आहे. पहा 0 0 या ठिकाणी 10 होतील, या ठिकाणी 9 होतील, ते होतील 7. 10तून 3 गेले 7 राहतील, 9ला 9 7ला 7. पहा या ठिकाणी 79,700 उत्तर आलेलं आपलं ऑप्शन क्रमांक बी मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 6. पहा या ठिकाणी 6 नंबरचा प्रश्न, 18,759 या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक मूल्य सर्वात अधिक आहे? स्थानिक मूल्य, पहा या ठिकाणी मूल्याचा अर्थ किंमतच असतो, तर स्थानिक मूल्य सर्वांचं नक्कीच कोणत्या याचा असेल तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये. ठीक आहे. चला तर पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 7 पाहणार आहोत आपण. तर त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पाचवी scolaship मधील सर्व स्वाध्याय, त्यानंतर पाचवी नवोदय मधील सर्व स्वाध्याय, नवोदय scolaship मधील सर्व स्वाध्याय तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, तर पूर्ण तयारी या ठिकाणी तुमची होणार आहे या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर आपल्या. तर हे प्रश्न आहे 7 नंबरचा आणि हा शेवटचाच प्रश्न आहे या स्वाध्यायामधला. प्रश्न आहे 9, 8 व 0 या अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल किती 3 अंकी संख्या बनतील? हा प्रश्न 2014ला नवोदयने विचारलेला आहे. तर असा प्रश्न आल्याच्या नंतर आता अंक 3 आहेत, याच्यापासून किती संख्या बनतील? तर बघा, याच्यासाठी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जर आपल्याकडे समजा 2 अंक असले, हे 1 आणि 3 समजा, तर याच्यापासून 2 अंकी किती संख्या बनतील असा जर प्रश्न असता तर 2 अंक आहेत म्हणून आपण काय करायचं, 1 गुणिले 2 बरोबर 2, म्हणजे 2 अंकापासून दोन अंकी दोनच संख्या बनतात. तर आपल्याकडे 3 समजा अंक असले कुठले, तर हे 3 अंक आहेत, याच्यापासून किती 3 अंकी संख्या बनतात असा जर प्रश्न असेल तर आपण काय करायचं, अंक 3 आहेत म्हणून उतरत्या क्रमाने द्यायचं, 3 गुणिले 2 गुणिले 1 म्हणजे 3 2 6, 6 1 6, म्हणजे 3 अंकापासून आपल्याला 6 संख्या बनतात. किती अंकी? 3 अंकी. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची, संख्येमध्ये एक 0 आलेला आहे, काय आलेला आहे? 0. तर पहा, 6 जर संख्या बनत असतील तर दिलेल्या अंकामधील जे अंक आहेत ते शतक स्थानी प्रत्येक अंक 2 वेळेस येतो. किती वेळेस येतो? 2 वेळेस. म्हणजे पहा, समजा यापासून तुम्हाला संख्याच बनवून दाखवतो. तर पहा, पहिली बनेल 9 8 0 980, 908 बनेल, त्यानंतर 809 बनेल, त्यानंतर 890. आणि या ठिकाणी बघा आता 0 हा हजार स्थानी इकडे शतक स्थानी येणार आहे आणि या ठिकाणी 0 हा या ठिकाणी येणार आहे, म्हणजे ही 3 अंकी संख्या नसते. म्हणून जर 0 आला तर त्यापासून 4च 3 अंकी संख्या बनतात, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आपण. तर अशा पद्धतीने आपण scolaship नवोदयचा पहिला धडा संख्या आणि संख्या पद्धती यामधील 1.5 यामधील सर्व स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि उद्या आपण भेटूया याच वेळेला 1.6 घेऊन. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.